नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी तुमच्यासाठी एक असं युनिक प्रोडक्ट घेऊन आले जे तुम्ही कोणत्याही पिकावर वापरू शकतात आणि त्याचे उपयोग कसे आणि शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा असे या प्रोडक्ट. तर ह्याच प्रोडक्टची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि शेतकरी मित्रांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या प्रोडक्टबद्दल माहिती कळेल. तर प्रोडक्ट हे सनएज कंपनीचं असणार आहे, सनस्टिक या प्रोडक्टचं नाव असणार आहे. तर हे प्रोडक्ट आपण कोणत्याही पिकावर वापरू शकतो, कोणत्याही वनस्पतीवर वापरू शकतो. तर आपण पुढे ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण या प्रोडक्टची माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की या प्रोडक्टचे उपयोग इथे दाखवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात की या प्रोडक्टचा सर्वात प्रथम उपयोग असणार आहे ते स्टिकर. म्हणजे आपण कोणतीही फवारणी केली, फवारणी केल्यानंतर आता सध्याच्या काळामध्ये पावसाळा चालू आहे, आपण फवारणी केल्यानंतर लगेच पाऊस येतो आणि आपली फवारणी वेस्टेज जाते आणि खूप सारा खर्च करून त्या फवारणीचा आपल्याला उपयोग होत नाही. तर हेच प्रोडक्ट जर तुम्ही कोणत्याही फवारणीमध्ये घेतले तर हे तुमचं जे काही हे प्रोडक्ट तुमच्या फवारणीचा नुकसान होऊ देणार नाही. तुम्ही फवारणी केल्यानंतर फक्त 10 ते 15 मिनिटातच तुमच्या वनस्पतीला किंवा पिकाला हे प्रोडक्ट लागू होणार आहे. ते तुम्ही जे काही फवारणी घेताय, अळीचं असेल किंवा तणनाशक असेल किंवा खूप सारे असे योग्य प्रकारची तुम्ही फवारणी घेत असाल तर ती फवारणी तुमच्या पिकाला लगेच 5 ते 10 मिनिटात लागू होणार आहे. पाऊस पण आला तर तुमची 90 ते 80% फवारणी पिकाला लागू होणार आहे. आणि दुसरं असणार आहे स्प्रेडर. तर स्प्रेडर इथे काय काम करणार आहे, तर स्प्रेडर हे काम करणार आहे की जसं फवारणी करताना तुम्ही जर हे प्रोडक्ट सनस्टिक जर तुमच्या फवारणीमध्ये घेतलं तर ते फवारणी करताना पिकावर तुम्ही जर फवारणी केली तर ते एका पानावर एक थेंब पडला तर ते संपूर्ण झाडाला ते काम करणार आहे. तर ते औषध संपूर्ण झाडाला लागू होणार आहे. तर ते अशा प्रकारे काम करणार आहे. भेदक असणारा, सक्रिय असणारा, म्हणजे तुम्ही लवकरच फवारणी केली तर तुमचं लवकरात लवकर जे काही औषध तुम्ही वापरले ते लवकर पिकाला लागू होणार आहे आणि तुमच्या पिकामधील कडकपणासुद्धा कमी करणार आहे आणि जे काही मातीचा pH असेल तो सुद्धा बॅलन्स करणार आहे. तर माती हवाबंद ठेवण्यासाठी ह्या प्रोडक्टचा येथे उपयोग होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या प्रोडक्टची उपयोग घेऊ शकतात. तर पुढे बघणार आहोत की आपण हे प्रोडक्ट कशा प्रकारे वापरायचे.
तर तुम्ही येथे बघू शकतात की येथे दाखवलेले आहे की जे काही स्प्रेडर आहे, तर स्प्रेडर स्टिकर काय करणार आहे, तर तुमचं जे काही फवारणी आहे ती स्प्रेडर करणार आहे आणि स्टिकर म्हणजे ती फवारणी पिकाला लगेच लागू होणार आहे. पाऊससुद्धा आला तर तुमची फवारणी धुवून जाणार नाही आहे. ॲक्टिवेटर म्हणजे लगेच ॲक्टिवेट ती फवारणी पिकाला लगेच लागू होणार आहे आणि फवारणीची खात्री देते, चांगले चिटकते आणि अधिक क्षेत्र व्यापते. त्यामुळे तुम्ही कमी फवारणीमध्ये सुद्धा तुमचे पिकाचे नुकसान वाचू शकतात आणि कमी खर्च तुम्हाला येथे लागणार आहे फवारणीला. तर खालीसुद्धा येथे दाखवलेले आहे की हे pH ॲस्टिमाइज करून आणि कडकपणा कमी करून पाण्याची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते आणि सनस्टिक सक्रिय रेणूंना पानाच्या ऊतीमध्ये चांगल्या प्रकारे प्रवेश करण्यास मदत करते, त्यांची जैवकार्यक्षमता सुधारते. तर अशा प्रकारे हे सनस्टिक आपल्या पिकावर काम करणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सनस्टिक आहे ते कसं वापरायचं आहे. तर सनस्टिक तुम्हाला आपल्या 15 लिटरचा जर पंप असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 5 ml घ्यायचं आहे. जर तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 8 ml घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सनस्टिक वापरू शकतात. तर याच्यामध्ये तुम्हाला एक 5 लिटरची can available आहे आणि 1 लिटरची बॉटलसुद्धा अवेलेबल आणि अर्धा लिटरची बॉटलसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही लगेच कॉल करून ह्या प्रोडक्टची अधिकाधिक माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे हा प्रोडक्ट आहे. तर या प्रोडक्टची आपण आपल्या शेतामध्ये फवारणीमध्ये वापरून आपली शेतामध्ये पिकाची उत्तम प्रकारे संरक्षण करू शकतात. आणि महत्त्वाचे म्हणजे हा प्रोडक्ट जैविक आहे. या प्रोडक्टचे कोणतेही नुकसान पिकाला होणार नाही, जैविक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर प्रोडक्टची अधिक माहिती लागेल असेल तर खालील दिलेल्या नंबरवर लगेच कॉल करा आणि प्रोडक्ट आपलं बुक करा, जेणेकरून तुम्हाला या प्रोडक्टचा फायदा घेता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.